लोकसभा निवडणुकीसाठी आता काउंटडाऊनचे दिवस सुरू झाले आहेत. चुरशीची लढत असणाऱ्या सोलापूर मतदारसंघात आता कोण बाजी मारेल याची चर्चा रंगात आली आहे.
लोकसभा मतदारसंघात अठरा एप्रिल रोजी मतदान होत आहे. प्रचाराच्या दृष्टीनं विचार झाल्यास अवघा चार दिवसांचा कालावधी आता बाकी आहे. पारा त्रेचाळीस अंशांवर पोहोचलेला असताना राजकीय पक्ष तसंच उमेदवारांना प्रचारातून उसंत मिळत नाहीये. यंदाच्या निवडणुकीत भाजपा, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी असा सामना होतोय. यापूर्वी थेट लढतीतून काही अंदाज बांधणं हे काहीसं शक्य होत होतं. ही निवडणूक अशा अंदाजासाठी अपवाद ठरणारी दिसते. मुख्य म्हणजे मतांच्या संभाव्य विभागणीचा धसका उमेदवारांसह राजकीय पक्षांना देखील लागलेला दिसून येतो. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आता बाजी कोण मारणार, कुठल्या विधानसभा मतदारसंघात कुणाचं वर्चस्व राहणार, कुणाची एक गठ्ठा मतं कोणाच्या पारड्यात पडणार याचे अंदाज आडाखे आकडेमोड होताना दिसते. तर काहींचा बिनधास्त अंदाजही ऐकिवात येतोय. काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी आता हा अस्तित्वाचा सामना आहे. तशी त्यांनी आधीपासूनच मोर्चे बांधणी केली. आठवडाभरापासून शिंदे यांनी अधिक ताकद लावत प्रचाराला गती देताना वातावरण ढवळून काढलंय. गड पुन्हा एकदा काबीज करण्यासाठी काँग्रेसजन प्रचंड ऊर्जेनं कामाला लागल्याचं चित्र दिसून येतं. पारंपरिक मतपेढीवर लक्ष केंद्रित करताना काही नवी समीकरणंही इथं आता कामाला येताना दिसतायत. भाजपा उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अक्कलकोटमध्ये सभा घेत वातावरणात जोश निर्माण केला. त्यांच्या प्रचारात पालकमंत्री, सहकार मंत्री यांची असणारी उपस्थिती भाजपा कार्यकर्त्यात चैतन्य निर्माण करते, तर येत्या दिवसात दिग्गजांच्या तोफा धडाडणार आहेत. इकडे वंचित बहुजन आघाडीनं प्रकाश आंबेडकरांच्या प्रचारार्थ पार्क मैदानावर जंगी शक्ती प्रदर्शनच केलं. सभेस उपस्थित जनसमुदायानं प्रकाश आंबेडकर यांचा विश्वास अधिक वाढवलाय. आता कॉर्नर सभा, मतदारांच्या गाठीभेटी, डोअर टू डोअर असा प्रचाराचा एकूणच नूर दिसतो. इकडे शेवटच्या टप्प्यात बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अर्जुन ओहोळ यांनीही प्रचाराचा धुराळा उडवत आपली एक स्वतंत्र भूमिका आणि विचार मांडण्याचा प्रयत्न करताना मतदारांच्या गाठीभेटी तसंच पदयात्रेच्या माध्यमातून वातावरण ढवळून काढण्याचा प्रयत्न केलाय. आता उमेदवार निहाय विचार झाला तर प्रत्येकानंच मतविभागणी ही गृहीत धरली आहे. त्यामुळं मताधिक्याचे मोठाले दावे वस्तुस्थितीला धरून नाहीत असा मुद्दा मान्य होण्यासारखा आहे. काँग्रेसची बाजू पाहता पारंपरिक मतदार खेचण्याचं आव्हान हे पक्षासमोर आहे. वंचित बहुजन आघाडी तसंच काँग्रेसमधील मतविभाजन तसंच मोदींचा प्रभाव यावर भाजपची सारी मदार, तर बहुजनांचा मिळणारा प्रतिसाद यावर वंचित बहुजन आघाडीची वाटचाल अशी स्थिती आहे. दरम्यान शेवटच्या टप्प्यात बरीच राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत.
जो काही तर्क आधी लावण्यात येत होता त्यामध्ये बदलाची चिन्ह दिसत आहेत. गनिमी काव्याचा आता माहोल आहे. मतांच्या जोडणीसाठी सारं कसं पणाला लावलं जात आहे. क्षणाक्षणाला बदलत जाणाऱ्या परिस्थितीत कुणाचंच काही खरं नाही अशी एकूणच वास्तविकता समोर येते, हे मात्र तितकंच खरं.